नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. टाकळवाडे, तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि या ठिकाणी राजेगटाच्या सौ मोहिनीताई सुनील करे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. या ग्रामपंचायतवरती राजेगटाची सत्ता असून 9 पैकी 7 सदस्य राजेगटाचे निवडून आले होते. पोपटराव मुळीक यांनी आपल्या ठरलेल्या कालावधीचा राजीनामा दिल्यानंतर या ठिकाणी आज निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सरपंच सौ आशाताई सांगळे यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली आणि यामध्ये उपसरपंचपदी एकमेव अर्ज आल्यामुळे मोहिनीताई सुनील करे यांची या ठिकाणी उपसरपंचपदी निवड जाहीर करण्यात आलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल कृषी अधिकारी अशोकराव नाळे यांनी या ठिकाणी काम पाहिलं. त्यांना ग्रामसेवक नानासाहेब जाधव यांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. या ठिकाणी नवनिर्वाचित उपसरपंच सौ मोहिनीताई सुनील करे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपली उपसरपंचपदी निवड झाली आहे, आपली पहिली प्रतिक्रिया?
मी मोहिनी सुनील करे, ग्रामपंचायत सदस्य, टाकळवाडे. माझी ग्रामपंचायत टाकळवाडे उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
खरं तर मॅडम, तुमचे सासरे या ठिकाणी सरपंच होते आणि त्यानंतर आता सुनबाई उपसरपंच या ठिकाणी संधी मिळाली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आमच्या तात्यांनी 5 वर्ष सरपंचपदी म्हणजे चांगलं काम केलं. त्या पद्धतीनेच आता आम्ही गेल्या 4 वर्षापासून राजेगटाच्या वतीने टाकळवाडे गावाचा विकास करत आलो आहोत. असाच आम्ही यशस्वीरित्या पार पाडू आणि इथून पुढं आणि गावातील नागरिकांच्या समस्यांचं निवारण करू, एवढं.
धन्यवाद. या ठिकाणी युवा नेतृत्व गणेश पवार आहेत. काय सांगाल नेमकं आजच्या या निवडीबद्दल?
आता पाठीमागच 2 दिवसापूर्वी आमच्या गावचा सरपंच पदाचा राजीनामा झाला होता. नवीन सरपंच म्हणून आशाताई सांगळे यांची निवड झाली राजेगटाची. नंतर आज 2 दिवसानं उपसरपंचपदी मोहिनीताई करे यांची निवड झालेली आहे. तर त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस राजेगटाच्या तर्फे योग्य काम कराल आणि योग्य काम करावं असं त्यांना ग्वाही देतो.
निश्चितच या ठिकाणी 2च दिवसापूर्वी सरपंच पदाची या ठिकाणी निवडणूक झाली आणि त्यामध्ये सौ आशाताई सांगळे यांची या ठिकाणी सरपंचपदी निवड झाली होती. त्यानंतर आज उपसरपंचपदी या ठिकाणी निवड झाली आहे आणि ही निवडणूक बिनविरोध झाली आहे. टाकळवाडे ग्रामपंचायतवरती राजेगटाची सत्ता आहे आणि आता निवडीनंतर या निवडीच्या प्रसंगी सर्व हे उपस्थित सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते या ठिकाणी, त्याचबरोबर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
राजेगटानेच केलंय. यापुढं सुद्धा कुठलीही इलेक्शन असली तर सर्व समाजा प्रतिनिधित्व दिलं जातं आणि याची जाण आमचा समाज निश्चितच शेवटपर्यंत गटाशी एकनिष्ठ राहू. ते उपकार आम्ही त्यांच्या उपकाराची फेड उपकारानेच करू एवढं.
माजी सरपंच सदाशिव करे आहेत या ठिकाणी. 5 वर्ष सरपंच होता आणि त्या सुनबाई उपसरपंच होत आहेत.
आमच्या उप सरपंच का पद दिलं असेल? खरोखर आम्ही.